जय हरी. भगवान श्री ज्ञानोबारायांच्या या सोहळ्यामध्ये चालत असताना आळंदीहून प्रवास करत करत या ठिकाणी जवळपास वाखरीच्या रिंगणाच्याच ठिकाणी पोहोचला असताना आळंदीपासून अनेक क्षेत्रातली लोक, धार्मिक क्षेत्रातल्या बरोबरच इतर नोकर वर्ग असेल, विविध पदाधिकारी असतील, परंतु त्याचबरोबर आपल्या एकशे एकोणनव्वद दिंडी क्रमांक श्री संत सुदर्शन महाराज यांची सुद्धा दिंडी आहे आणि त्यामध्ये असणाऱ्या दिंडीचे चालक श्री हरिभक्तपरायण महंत काशीनाथ महाराज शास्त्री आपल्याबरोबर आहेत आणि यांच्या संबंधामुळं किंवा भगवान गडाचे असणारे हरिभक्तपरायण महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या सानिध्यामुळं बाबांचा संपर्क आल्यामुळं एक I P S अधिकारी आपल्या दिंडीमध्ये आळंदीपासून प्रवास करीत आहेत. तेव्हा आपण त्यांना विचारणार आहोत की आपला आळंदीपासूनचा प्रवास कसा झाला आणि आपल्याला प्रवासाबद्दल या वारीचा आनंद आपण कसा द्विगुणित केल्याबद्दल त्यांनी सांगा.
प्रथमतः तुमचे धन्यवाद. आणि मी तुम्हाला पहिलंच क्लिअर करून सांगतो की I P S नाही तर मी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सब इन्स्पेक्टर या पदावर रुजू आहे. एक वर्षाची ट्रेनिंग करून मी आठ महिने झाला आत्ता जॉईन झालोय. पण मी ठरवलं होतं की म्हणजे पाच वर्ष मी पुण्यात अभ्यास करायचो, त्यावेळी ठरवलेले की आपल्याला एक वारी सिलेक्शन झाल्यावर नक्की करायची. कारण मी लॅबरीत बाबा लॅबरीत असल्यामुळे खालून दिंड्या जरी गेल्या, सदाशिव पेठेतून मोस्टली दिंडे निघतात, खालून दिंड्या गेले तर वरून दर्शन घ्यायचं पण खाली उतरत नव्हतं. तर तेव्हाच ठरवलं होतं की आपण पूर्ण वारी करायची. आणि तोच आज जो म्हणजे तो त्यावेळी केलेला माझ्या स्वतःसाठी स्वतःच्या आनंदासाठी संकल्प केलेला तो आज पूर्ण होताना दिसत आहे. आणि आज आपण वाखरीत आहोत, तर कालच रिंगणाचा पण खूप आनंद घेतला आणि आज पण आपण रिंगणाला जाणारच आहोत. तर याची देही याची डोळा असा सोहळा या मी तर सांग म्हणजे माझ्या माहितीचं जनरल नॉलेजमध्ये असा सोहळा पूर्ण जगात कुठंच नाहीये, जिथं एकवीस दिवस सगळं संसार वगैरे सोडून पूर्ण लोक डेडिकेटेड टू भक्तीला डेडिकेटेड होऊन पूर्ण एका जागी पंधरा ते वीस लाख लोक केवळ पांडुरंगाच्या दर्शनासाठी माऊलीचा जप करत, ज्ञानोबा तुकारामचा जप करत चालतात. आणि एका पंधरा ते वीस लाख लोकांना फक्त एकच नाव आहे, ती म्हणजे माऊली. म्हणजे असा सोहळा या जगात कुठंच नाही, त्रिभुवनी नाही असं म्हणायला काही हरकत नाही. तोच माझा संकल्प पूर्ण होताना दिसतोय.
खरोखरच साहेबांनी सांगितलं की आळंदीपासून चालत असताना साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी भजन सुद्धा गायले. प्रत्येक रिंगणावर त्यांनी रिंगणाचा आनंद घेतलाय. वारकरी संप्रदायाचा वेश आळंदीपासून वेशभूषा त्या ठिकाणी परिधान करून साहेबांनी इथपर्यंतचा आनंददायी प्रवास केलेला आहे, अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये. तेव्हा या निमित्ताने मी एकच साहेबांना त्या ठिकाणी सांगू शकतो किंवा एक संदेश देऊ शकतो तरुणांसाठी किंवा आजची जी तरुण पिढी आहे की त्यांनी या आध्यात्मिक क्षेत्राकडे यायला पाहिजे. कारण एक उदाहरण आपल्या समोर आहे की अभ्यासाला जर अध्यात्माची जोड असेल तर यश नक्की संपादन केलं जाऊ शकतं किंवा मिळू शकतं. म्हणून साहेबांना एक विनंती आहे की एक आजच्या तरुण पिढीला, तरुणाईला आपल्याकडून काय संदेश असेल?
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे आणि त्याच गोष्टीवर मी पूर्ण ठाम होतो जोपर्यंत अभ्यास करत होतो. मी खरं तर मी पा तेरा चौदा वर्षाचा असल्यापासून घराच्या बाहेर आहे. माझे सोळा सतरा वर्ष झालं घराच्या बाहेर आहे. म्हणून घराचा वारकरी संप्रदायाचा पहिलाच बाबा आम्हाला वारसा लागलाय. आणि छोटे ज्यावेळी आम्ही होतो त्यावेळी माळ तुळशी माळ करायला कधी पडली आमच्या ते माहीत नाही. तर तेव्हापासून आम्ही भजन, काकडा भजन म्हणा, हे सगळं ऐकत आहोत. जो आता मी म्हणतोय किंवा ते आहे तेच जुन्या चाली इंगळे बाबांचे असतील किंवा मग दुसरे कोणाचे काकडे असतील, ते ऐकून ऐकून पूर्ण तवाच बिंबवलेलं आहे. सातारकरांचा हरिपाठ असेल ते जुनं वडील पहाटेच्या पाचलाच लावायचे, त्यामुळे पूर्ण असा संप्रदाय म्हणजे शरीरात पूर्ण पहिल्यापासूनच होता. आणि आता तुम्ही सांगितलं अध्यात्माला अभ्यासाची साथ, हे खूप महत्वाचं आहे. कारण आता तरुण पिढी ही खूप भरकटत चालली आहे मोबाईलच्या द्वारे म्हणा किंवा मग अजून सोशल मीडिया आहे दुसरा, तर त्याच्यामुळे खूप भरकटत चालली आहे. तर आपल्या संतांनी जे वाङ्मय दिलंय आपल्याला माऊलींचं, आता मी आज सकाळी पाहत होतो एक टीव्ही इंटरव्ह्यू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण इतकं मोठं व्यक्तिमत्व मानतो आणि त्यांनी या जगाला किंवा आपल्या भारताला संविधान दिलंय. त्यांनी त्यांना विचारलं एका पत्रकाराने की त्यावेळी त्यांना विचारलेला प्रश्न, तुम्ही हे सगळी गॅलरी भरलेली तुमची, तर तुम्ही या बुकाला म्हणजे सगळ्यात महत्वाचं बुक कोणतं?
बरोबर.
त्यांनी गाथा आणि ज्ञानेश्वरी दोनच बुक.
वा वा.
तर गाथा हे आणि ज्ञानेश्वरी जर तरुणांनी डेली थोडंफार वाचलं आणि त्यात एक तरी ओवी अनुभवायची, आपला नामामाने ग्रंथश्रेष्ठ एक तरी ओवी, तर माऊलींची एक जरी ओवी आपण पूर्ण घेतली तर नक्कीच कोणत्याही पुरुषाचा किंवा तरुणाचा किंवा तरुणीचा या युवकांचा या वयामध्ये त्यांचा नक्कीच जो आपला पण केलेला असेल किंवा ध्येय ठेवलेला असेल ते निश्चितच त्यांना प्राप्त होईल. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर बाबा तुम्हाला एक माहित असेल, एकोणीसशे पंच्याण्णवचं सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा हे शास्त्रीचं जुनं चिंतन आहे. तर त्या चिंतना आता युट्यूबला सत्तावीस सत्तेचाळीस मिनिटांची क्लिप आहे. ते एक चिंतन रीलच्या कॅसेट होत्या ना त्यावेळी फादरने आणलं होतं आणि त्यावेळी ते ऐकलेलं आहे. आणि आज जर त्या तरुणांनी, कुठल्याही तरुणांनी जर ते ऐकलं तर तो निश्चितच आपल्या मार्गावर चालून एक एक्झाम्पल समाजाला देईल आणि तो कुठेच भरकटणार नाही, असं ते सत्तेचाळीस मिनिटांचं बाबांचं त्यावेळीचं क्लिप आहे. आणि त्यांनी चालूच केलंय आनंदाचे सिद्धांत वगैरे. ते जर ऐक कोणी बाबांना ऐकलं आणि ज्ञानेश्वरी जर वाचली तर मला नाही वाटत कोण कुठल्याही तरुणाला किंवा कुणालाही काही कमी पडेल आयुष्यात.
बरोबर आहे. खरोखर महाराजांनी अत्यंत आपला अनुभव सांगितला. तशी महाराजांच्या कुटुंबाला एक पूर्वीचा सांप्रदायिक वारसा आहे. आई वडिलांना मुळात परमार्थाची आवड आणि बाबांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी हरिभक्त परायण आपल्या वारकरी संप्रदायाच्या अग्रस्थानी जे व्यक्तिमत्व आहे भगवानगडाचे महंत, यांचं जुनं कीर्तन सावध झालं सावध झालो हे ऐकल्याच्या नंतर त्यांच्या मनावर किती त्याचा परिणाम झाला. हाच एक तरुणासाठी संदेश आहे की या संप्रदायामध्ये आल्याच्या नंतर एखादी ओवी, आता त्यांनी सांगितलं नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी, तसं एखादी ओवी अथवा एखाद्या अभंगाचे एखादं कडवं एखादा शब्द त्या तरुणाच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणू शकतो, याचं एक उत्तम उदाहरण महाराजांनी सांगितलं. म्हणून तरुण जर या ठिकाणी इकडं आला आणि आपल्या मुलामुलांना लहानपणी घरामध्ये काय ऐकायला मिळावं याचं सुद्धा एक त्यांनी त्यांच्या आई वडिलांच्या माध्यमातून एक उदाहरण सांगितलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं तरुणांसाठी हा अत्यंत मोलाचा संदेश आहे महाराजांकडून की अभ्यास जर आपल्याला अवगत करायचा असेल तर त्याच्यासाठी त्याला अध्यात्माची जोड दिल्याच्या नंतर कुठलाही तरुण इतर मार्गाला भरकटला जाणार नाही, तो योग्य मार्गावर राहील आणि तो नक्कीच अभ्यासामध्ये त्या ठिकाणी यश संपादन करेल. पाहिजे त्या ठिकाणी त्याला तो नोकरीमध्ये धंद्यामध्ये यश संपादन करू शकतो. खऱ्या अर्थानं हा असा हा मौलिक संदेश आहे. म्हणून महाराजांनी पुन्हा मी त्या ठिकाणी विचारू शकतो की वारीचा काही आणखी अनुभव तुम्हाला सांगता येत असेल तर सांगा.
वारीचा आता खरं तर इतकी इतकी कोणी जनमंडळी वारीत मिळतील असं मला वाटलं नव्हतं, कारण भगवानगडावरून जी दिंडी असती मला वाटलं तिकडं, पण ज्यावेळी बाबांचं नाव ऐकलं काशीनाथ बाबांचं, त्यावेळी मी मन प्रसन्न झालं आणि मला चार पाच जण बोलवत होते, चार पाच दिंडीवाले, पण मी त्यांना अजून एक बार पण भेटलो नाही. चालत चालत भेट झाली असेल कुठं, पण तिकडे गेलो नाही कधी. कारण बाबांचं जे मार्मिक त्यांच्याकडे जे ज्ञान आहे, वीस वर्ष त्यांनी स्वतः परमार्थात खर्च केले, तर त्यांचं जे ज्ञान आहे ते खूप अप्रतिम आहे. आणि त्यांच्यामुळे खूप जुन्या चाली म्हणा किंवा मग जुने अभंग, एक आपण दिवे घाटातून चालत असताना एक्झाम्पल आहे, अर्धा तास बाबांचा कुठला तरी अभंग आहे मला नाही माहित, हा मजा असा ते संपना.
मदल असा
तर असं आहे बाबांचं जे नॉलेज आहे, त्यांचं सानिध्य मिळालं, तुमच्या सर्वांचं सानिध्य मिळालं, त्याबद्दल मी तुमचा प्रथमतः ऋणी आहे. आणि म्हणजे तुम्हाला मला माऊलींनी तुम्हाला भेटवलं असं मला काय हरकत नाही. तर आणि वारीचा अनुभव या शब्दात सांगणं खूप कठीण आहे, त्यामुळं मी कुणालाही एकच सांगेल की तुम्ही फक्त एक वेळा वारीत, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, काही तुम्हाला जे जशी इच्छा असेल तसं चाला कमी आणि वारीचा अनुभव घ्या. बाकी शब्दात सांगणं हा अनुभव मुश्किल आहे बाबा.
खरोखर साहेबांनी अत्यंत वारीचा अनुभव उत्कृष्ट सांगितलेला आहे. आपणही तो अनुभव घेतलेला आहे, कारण बाबांच्या बरोबर आपल्या दिंडीचे चालक हरिभक्त परायण महंत काशीनाथ महाराज शास्त्री यांच्याबरोबर चालत असताना आपल्याला त्यांचंच फक्त गायन ऐकावं वाटतंय, आहे का नाही? नवनवीन चाली असतील, गायन असेल, ताल सोर एकदम असं फिट. त्याच्यामुळे आपल्या वारीमध्ये कोणालाही थकवा जाणवला नाही. एकदम आनंदामध्ये आपली वारी या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आणि या वारीचं जे काही आपल्याला सर्वांना आनंद मिळाला, या वारी ज्यांनी सुरू केली ते आपल्या वारीचे चालक असणारे सुदर्शन महाराज, त्यांच्या एकशे एकोणनव्वद दिंडीमधल्या सर्व लोकांच्या वतीने साहेबांना पुढील आणखी त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी आपण आपला हा संवाद थांबू, ठीक आहे नाही? धन्यवाद. जय हरी.